सर्वसामान्य तथा शेतकऱ्यांची कैवारी लोकनेते माजी आमदार विजयराव भांबळे साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक हनुमान शर्मा, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर तथा माजी चेअरमन कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. जगातली सर्व सुख तुम्हाला मिळावे, आरोग्य तुमचे नेहमी निरोगी राहावे, हीच या मनाची ईश्वर चरणी प्रार्थना. विजयराव भांबळे साहेबांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हनुमान शर्मा, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर तथा माजी चेअरमन कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. काही माणसं स्वभावाने कशी का असेनात, मनाने मात्र ती फार सच्ची आणि प्रामाणिक असतात. अशा माणसांपैकीच एक म्हणजे तुम्ही. म्हणूनच तुमच्याविषयी मनात असणारा स्नेह अगदी अतूट आणि जिव्हाळ्याचा आहे. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक हनुमान शर्मा, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर तथा माजी चेअरमन कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.